नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या पुस्तक बिस्तक मराठी चॅनलवर. मी गणेश आणि आज आपण बोलणार आहोत एका अशा पुस्तकाबद्दल ज्यानं जगभरातील लाखो लोकांचं आयुष्य बदललंय. हे पुस्तक आहे थिंक अँड ग्रो रिच, लेखक नॅपोलियन हिल यांचं. हे पुस्तक फक्त पैसा कमवण्याबद्दल नाही, तर यशस्वी जीवनासाठी आवश्यक असलेली मानसिकता, तत्व आणि कृती यांच्याबद्दल आहे. मराठी माणसाच्या जिद्दी आणि मेहनती स्वभावाला साजेसं हे पुस्तक आहे. मग चला, या पुस्तकाचा शोध घेऊया आणि जाणून घेऊया कसं आहे हे पुस्तक आणि का आहे ते प्रत्येक मराठी वाचकासाठी खास. मित्रांनो, थिंक अँड ग्रो रिच हे एकोणवीसशे सदोतीसमध्ये प्रकाशित झालेलं पुस्तक आहे, पण आजही ते तितकंच प्रासंगिक आहे. नॅपोलियन हिल यांनी वीस वर्षांहून अधिक काळ पाचशेहून अधिक यशस्वी व्यक्तींचा अभ्यास केला, ज्यात हेन्री फोर्ड, थॉमस एडिसन आणि अँड्र्यू कार्नेगी यांसारखे दिग्गज होते. त्यांच्या अनुभवांचा सार म्हणजे हे पुस्तक. हिल सांगतात, तुम्ही जे विचार करता ते तुम्ही बनता. यश मिळवण्यासाठी पैसा किंवा परिस्थितीपेक्षा तुमच्या मनाची शक्ती आणि स्पष्ट ध्येय महत्त्वाचं आहे. मराठी माणसाला हे तत्व खूप जवळचं वाटेल, कारण आपण कष्ट आणि जिद्दीने यश मिळवण्यात विश्वास ठेवतो, नाही का? हे पुस्तक तेरा तत्वांवर आधारित आहे, ज्यांना हिल स्टेप्स टू रिचेस म्हणतात. यातली काही महत्त्वाची तत्व मी तुम्हाला सांगतो. इच्छा. यशाची पहिली पायरी आहे तीव्र इच्छा. फक्त स्वप्न पाहणं पुरेसं नाही, तुम्हाला तुमच्या ध्येयाबद्दल ठाम संकल्प हवा. उदाहरणार्थ, मी श्रीमंत होईन असं म्हणण्यापेक्षा मी पाच वर्षात दहा लाख रुपये कमवेन असं ठोस ध्येय ठेवा. विश्वास. तुमच्या ध्येयावर आणि स्वतःवर विश्वास ठेवा. सकारात्मक विचार तुमच्या अचेतन मनाला यशाची दिशा देतात. उदाहरणार्थ, मी यशस्वी आहे, माझी स्वप्न सत्यात उतरतील. ऑटो-सजेशन. रोज सकारात्मक विधानं बोलून तुम्ही तुमच्या मनाला यशासाठी प्रशिक्षित करू शकता. उदाहरणार्थ, मी यशस्वी आहे, माझी स्वप्ने सत्यात उतरतील. विशिष्ट ज्ञान. तुमच्या क्षेत्रातलं खास ज्ञान मिळवा. सामान्य ज्ञान पुरेसं नाही, तुम्हाला तुमच्या ध्येयासाठी खास कौशल्य हवं. चिकाटी. यशाचा मार्ग सोपा नाही. अपयश आलं तरी हार न मानता पुढे जाणं महत्त्वाचं आहे. मास्टरमाइंड ग्रुप. यशस्वी लोकांसोबत काम करा, त्यांच्याकडून प्रेरणा आणि नव्या संधी मिळतात. ही तत्व साधी वाटतात, पण ती प्रत्यक्षात आणली तर तुमचं आयुष्य बदलू शकतं. मित्रांनो, ह्या पुस्तकात अनेक गोष्टी खास आहेत.
प्रेरणादायी कथा. हेन्री फोर्ड किंवा थॉमस एडिसन यांसारखी यशस्वी व्यक्तींच्या कथा वाचून तुम्हाला प्रेरणा देतील. त्यांनी कसं अपयशावर मात केली हे वाचून तुम्हालाही हुरूप येईल. प्रॅक्टिकल तंत्रे. ऑटो-सजेशन, ध्येय निश्चिती आणि मास्टरमाइंड ग्रुप यांसारखी तंत्रे तुम्ही आजपासून वापरू शकता. सर्वसमावेशक दृष्टिकोन. हे पुस्तक फक्त पैशांबद्दल नाही, तर वैयक्तिक विकास, नातेसंबंध आणि मानसिक शक्ती यांच्याबद्दलही आहे. मराठी अनुवाद. मराठीतही हे पुस्तक साध्या आणि प्रभावी भाषेत उपलब्ध आहे, ज्यामुळे प्रत्येक मराठी वाचकाला ते आपलंसं वाटतं. कोणतंही पुस्तक परिपूर्ण नसतं आणि ह्या पुस्तकातही काही मर्यादा आहेत. पुनरावृत्ती. काही संकल्पना आणि उदाहरणं वारंवार येतात, त्यामुळे काहींना पुस्तक लांबलेलं वाटू शकतं. आदर्शवादी दृष्टिकोन. सकारात्मक विचारांवर खूप भर आहे, पण संसाधनं मर्यादित असतील तर ही तत्त्व लागू करणं कठीण वाटतं. सांस्कृतिक संदर्भ. पुस्तकात अमेरिकन संस्कृती आणि त्या काळातली उदाहरणं आहेत, ती मराठी वाचकांना थोडी परकी वाटू शकतात, पण मराठी अनुवादाने हे अंतर कमी केलंय. मराठी माणूस मेहनती आणि जिद्दी आहे. हिल यांनी सांगितलेली तत्व, चिकाटी, सकारात्मक विचार आणि कृती आपल्या स्वभावाशी जुळणारी आहेत. मराठीत हे पुस्तक वाचताना तुम्हाला वाटेल की हा आपल्यासाठीच लिहिला आहे. विद्यार्थ्यांसाठी करिअर आणि ध्येयनिश्चितीसाठी मार्गदर्शन मिळेल. उद्योजकांसाठी नवीन व्यवसाय सुरू करणाऱ्यांना मास्टरमाइंड ग्रुप आणि नियोजन यांसारखी तंत्र उपयोगी पडतील. सर्वसामान्य व्यक्तींसाठी सकारात्मक विचार आणि चिकाटीनं तुमचं दैनंदिन आयुष्य बदलू शकतं. हे पुस्तक वाचल्यानंतर तुमच्या विचारसरणीत नक्कीच बदल होईल. रोज सकारात्मक विधानं बोलणं किंवा मास्टरमाइंड ग्रुप तयार करणं यांसारख्या साध्या गोष्टींमुळे तुमच्या जीवनात सकारात्मक बदल दिसतील. मराठी वाचकांसाठी, विशेषतः ग्रामीण भागातील किंवा मध्यमवर्गीय व्यक्तींसाठी हे पुस्तक स्वप्नांना सत्यात उतरवण्याचा आत्मविश्वास देतं. मित्रांनो, थिंक अँड ग्रो रिच हे फक्त पुस्तक नाही, तर एक जीवनदृष्टी आहे. नॅपोलियन हिल यांनी सांगितलेली तेरा तत्वे तुम्हाला यशाचा मार्ग दाखवतात. मग तुम्ही विद्यार्थी असाल, उद्योजक असाल किंवा तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल हवा असेल, तर हे पुस्तक तुमच्यासाठी आहे. तुम्ही हे पुस्तक वाचलं आहे का? यातलं कोणतं तत्व तुम्हाला सर्वात प्रेरणादायी वाटलं? तुमचा अनुभव खाली कमेंटमध्ये नक्की शेअर करा. आणि हो, अशा प्रेरणादायी पुस्तक समीक्षांसाठी आमच्या पुस्तक बिस्तक मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रांना सांगा, जेणेकरून तेही यशाच्या या मार्गावर चालू शकतील. धन्यवाद आणि पुन्हा भेटूया एका नवीन पुस्तकासोबत.